आज आपण मस्त असा मऊसूद आलूचा Paratha बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाजी पोळी वरण भात बनवायचा कंटाळा येतो, त्यामुळं असं पटकन झटपट होणारा टेस्टी असा नाश्ता आज आपण बनवूया. मी हे पीठ घेतलंय दोन वाट्या, त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि थोडं थोडं करत पाणी टाकायचंय, एकदम पाणी नका टाकू. हे पहा, या प्रकारे आपण छान पीठ मळून घेऊया. अगदी घट्ट पीठ न नका मळू, थोडंसं सलपच पीठ मळायचं आहे. आपण जे नेहमीच्या पोळ्यांना करतो त्याच प्रकारे. हे पहा, पीठ मळून झालंय. आता याच्यावर थोडंसं तेल लावून घेऊ. तेल लावल्यामुळं पीठ छान मऊ होईल आणि आपले पराठे फुटणार नाहीत. हे या प्रकारे पीठ मळून घेतलंय. याला आता आपण एक दहा मिनिटं रेस्ट देऊया, म्हणजे छान मऊ होईल पीठ. पीठ मऊ होईपर्यंत आपण आपला मसाला तयार करून घेऊया. आता हे चार बटाटे मी उकडून घेतलेत, याचे छान सालं काढून घेऊ या प्रकारे. आणि आता ह्याला किसणीनं किसून घेऊ. आपण हाताने स्मॅश केलं तरी चालतात, पण किसणीनं किसल्यानंतर अगदी छान बारीक होतात आणि सारण बाहेर येत नाही पराठ्यांच्या. हे पहा, अगदी छान मऊसूद होतात. शक्यतो किसणीनं किसूनच घ्या. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करून घेऊया. कोथिंबीर, लाल तिखट दोन चमचे, थोडीशी हळद, कच्चे जिरे टाकले, तुम्ही जिरे पावडरही वापरू शकता, एक चमचा गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला आणि दोन चमचे कसुरी मेथी. ह्यानी छान मस्त पंजाबी स्टाईलमध्ये टेस्ट येईल. चवीनुसार मीठ आणि दोन चमचे मी बेसन टाकले. कधी कधी बटाटे जास्त उकडल्यामुळं मऊ होतात आणि त्याच्यामध्ये पाणी राहतं, त्याच्यामुळं आपण याच्यामध्ये बेसन टाकलं तर जे पाणी एक्स्ट्रा जे असतं ते शोषून घेतं आणि घट्ट असं आपलं सारण तयार होतं. हे ब हे बघा, या प्रकारे आता आपण गोळे तयार करून घेऊ. आता आपलं पीठही छान मऊ झालेलं आहे. आपल्या पिठाच्या जे असं आपण पुरणपोळीला करतो त्या प्रकारे वाट्या तयार करून घेऊया. हे पहा, हाताने ह्याच्यामध्ये आता आपण हे तयार केलेलं सारण भरून घेऊ. अतिरिक्त जे पीठ आहे ते एक्स्ट्रा पीठ आपण काढून घेऊया.
या प्रकारे. आणि नंतर हाताने गोल गोल करून घेऊ, याच्यामुळं सारण आपलं पूर्ण काटोकाट जातं. हे पहा, छान असं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण Paratha लाटून घेऊया. हे पहा, या प्रकारे आपला Paratha लाटून झालेला आहे. तुम्हाला छोटे किंवा मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पराठे बनवू शकता. आता तवा आपण गरम करून घेऊया. हे अतिरिक्त पीठ काढून घेऊ. जास्त पीठ झालं तर पराठे कडक होतात, शक्यतो पीठ कमीच वापरा. दोन्ही साईडनी तेल, तूप किंवा बटर लावून भाजून घ्या. मी तेल टाकून घेतलंय. Paratha लाटताना हलक्या हाताने लाटा, अगदी दाबून नका लाटू. दाबून लाटलं तर शक सारण बाहेर येण्याची शक्यता असते. हे पहा, आपोआप आपला Paratha फुगतोय. आता दोन्ही साईडनी छान तेल लावून भाजून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण काठे काठानी छान तेल टाकून भाजून घेऊया. अगदी छान फुललाय मस्त पुरीसारखा मऊसूत Paratha रेडी आहे. Thank you.